जनतेचा आशीर्वाद आहे विकास काम केली आहेत सगळ्यांनीच पाठिंबा दिला इथं आपण बघता भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय सगळेच घटक म्हणजे इथं मामा आहेत साजूभाऊ आहेत आदरणीय अप्पासाहेब जगदासाहेबांचा त्यांनी खूप आभार मानतो की त्यांनी पाठिंबा दिला दैनिक गावडकर द असतील पक्षाचे अध्यक्ष हनुमाबा कोकाटे त्यांचे सर्व सहकारी आद असतील शहराचे अध्यक्ष बाळासाहेब असतील त्यांचे सर्व सहकारी असतील सर्वांच्यामुळंच सर्वांच्या सहकार्य एकटा माणूस काही शक करू शकत नाही सर्वांनी जर सहकार्य केलं सर्वांनी जर पाठिंबा दिला तर निश्चित विजय होतो आणि जनतेने विकास पाहिला हा ह्याचा निश्चित है प्रकारे एक मला आनंद आहे मी जनतेला एवढं आवाहन करतो की ज्या विश्वासावरती ज्या पाठिंबा मला जनतेने दिलेला आहे निवडून दिलेला आहे निश्चित पुढच्या पाच वर्षामध्ये या जनतेचा एक सेवक म्हणून काम करण करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा का प्रमाणे विजयाचे गणित काय मामाने गणित माझ्या पक्षात पत्रकार बांधवांनाच माहिती असतं आपणच जास्त सगळीकडे फिरता आपल्याला सगळे माहिती असतं आपल्या माध्यमातून आपण सगळं दाखवता हो कदाचित तुम्ही जास्त दाखवल्यामुळे लोक म्हणले मामाचा प्रचार जास्त झाला आणि मामा लाडक्या बहिणीने आपल्याला साथ दिली बहिणी तर माझ्याच तुम्हाला खूप वेळा पत्रकारांना तुमच्या लक्षात पत्रकार बंधूच्या कधी कधी आलं नाही आणि तुम्ही कुठं चुकीचं काहीतरी एखादा खंडा दाखवत बसणार कुठं काय बसवा खड्डा बेटा काय रस्ता तर खड्डा पडतोच ना जो करतो केलेवच खड्डा पडतो मी खूप वेळा सांभाळतो पण तुम्ही लक्षात उलट तुम्हाला लोकांनी माझा खूप प्रचार केला मग तुमच्या पत्रकार बांधवाचं माझा आभार धन्यवाद